शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जे पाच रुपये अनुदान भेटत होतं शेतकऱ्यांना ते आता सात रुपये प्रति लिटर करण्यात आलेलं आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति दुधासाठी प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याबाबत त्यामध्ये जो शासन निर्णय झालेला आहे, म्हणजे प्रति लिटर पाच रुपये अनुदान ते आता वाढवून दोन रुपये वाढ त्यात करून सात रुपये हे करण्यात आलेलं आहे. एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून हे सात रुपये प्रति लिटर अनुदान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटणार आहे. तर म्हणजे खाजगी दूध संघ असतील किंवा सहकारी दूध संघ असतील ते जे दूध घेतात तीन पाच आठ पाच त्यासाठी कमीत कमी अठ्ठावीस रुपये प्रति लिटर हा दर देण्यात येणार आहे आणि सात रुपये प्रति लिटर हे अनुदान म्हणजे अठ्ठावीस आणि सात रुपये अनुदान म्हणजे पस्तीस रुपये हा रेट तीन पाच आठ आठ पाच यासाठी भेटणार आहे. म्हणजे तीन पाच आठ तीन पाच फॅट आणि आठ पाच एस एन एफ यासाठी हा रेट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जर पॉईंट कमी जर असतील तर तीस पैशाची वजावट करण्यात येणार आहे आणि पॉईंट जास्त भरला तर तीस पैशाची वाढ त्यामध्ये त्या ठिकाणी करता येणार आहे. म्हणजे तीन पाच आठ पाच यामध्ये जर पॉईंट वाढला तर तीस पैशांनी पेमेंट वाढणार आणि तीन पाच आठ पाचपेक्षा जेवढे पॉईंट कमी होतील त्यामध्ये तीस पैशांनी वजावट त्या ठिकाणी होणार प्रति लिटरला. अशा पद्धतीने हे अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. हे अनुदान डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीमार्फत त्या ठिकाणी जमा केलं जाणार आहे. आता यासाठी लागणारा कालावधी आहे तो या योजनेचा आढावा घेऊनच त्या ठिकाणी ती मुदतवाढ देण्यात येणार आहे. आणि राज्यामध्ये दूध भुकटी निर्यातीस प्रति तीस रुपये किलोप्रमाणे प्रोत्साहनपर अनुदान व दूध भुकटी रूपांतरण प्रति लिटर एक रुपयाला पन्नास पैसे अनुदान तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत हे देय राहणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना प्रति लिटर पाठीमागं आता सात रुपये अनुदान हे मिळणार आहे. त्यासाठी जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांचं बँक खातं त्यांच्या आधारशी संलग्न पाहिजे व तुमच्या पशुधनाच्या आधार कार्डशी इयर टॅगिंग संलग्न असणं आवश्यक आहे. त्याची पडताळणीसुद्धा हे दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक संवर्धक अधिकारी हे त्या ठिकाणी चेक करतील.
अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण जी आर असा प्रसिद्ध करण्यात आला होता. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. जे पाच रुपये अनुदान भेटत होते त्यामध्ये आता वाढ करून सात रुपये हे प्रति लिटर अनुदान शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.